शिवराज्याभिषेक दिनी साकारली गेलेली कलाकृती आता थेट लंडनपासून अमेरिकेपर्यंत पोहोचली आहे. शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावातील सुरेश छत्रे यांच्या विश्वविक्रमी रांगोळीची नोंद तीन जागतिक रेकॉर्ड बुक्समध्ये झाली आहे. ही ऐतिहासिक रांगोळी रायगडावर शिवराज्याभिषेक दिनानिमित्त साकारण्यात आली होती. शिरोळ तालुक्यातील अकिवाट गावातील सुप्रसिद्ध चित्रकार, शिल्पकार आणि रांगोळीकार सुरेश मलगोंडा छत्रे यांनी पुन्हा एकदा इतिहास घडवलाय. सहा जून दोन हजार पंचवीस रोजी रायगडावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्त साकारलेली भव्य रांगोळी आता थेट Book of World Records, London Bharat Book of Records आणि U S A Book of रेकॉर्ड्समध्ये नोंदली गेली आहे. या रांगोळीचं क्षेत्रफळ तब्बल एक लाख पंचवीस हजार चौरस फूट म्हणजे जवळपास तीन एकर इतकं होतं. रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात साकारलेल्या या भव्य रांगोळीसाठी सुरेश छत्रे आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या अपार मेहनतीचं योगदान लाभलंय. या ऐतिहासिक कामगिरीसाठी खासदार सुनील तटकरे यांच्या सहकार्यानं हा उपक्रम राबवण्यात आलाय. यावेळी नामदार आदिती तटकरे, महिला आयोगाच्या अध्यक्षा नामदार रुपाली चाकणकर आणि आमदार इद्रिस नायकवडी यांच्या उपस्थितीत कलाकारांचा सत्कार करण्यात आला. सुरेश छत्रे यांची यशोगाथा तितकीच प्रेरणादायी आहे. बालपणीच वडिलांचं छत्र हरवलेलं, घरची परिस्थिती बेताची असतानाही त्यांनी विद्यासागर हायस्कूल अकिवाट इथं चित्रकलेचं शिक्षण घेतलं. नंतर ललित कला महाविद्यालय इचलकरंजी इथून त्यांनी आपली कला शिक्षण पूर्ण केले. राज्यस्तरावरील आणि राष्ट्रीय स्पर्धांमध्ये गोल्ड आणि सिल्वर मेडल मिळवलेले छत्रे कलानिष्ठतेचे आणि जिद्दीचे प्रतीक ठरले आहेत. त्यांच्या या ऐतिहासिक आणि अभिमानास्पद यशामुळं कोल्हापूर आणि शिरोळ तालुक्याचं नाव पुन्हा एकदा उजळून निघालंय.